हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो आणि या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य, धार्मिक विधी हे केले जातात. आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी, गुरुपौर्णिमा, गुप्त नवरात्री, कामिका एकादशी हे महत्त्वाचे सण या आषाढ महिन्यामध्ये येत असतात. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशीपासून भगवान श्री हरिविष्णू हे योग निद्रेत जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होतो. आणि या आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णू विठ्ठलाची पूजा करणं, आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना, कुलाचार करणं हे खूप महत्त्वाचं असतं. धार्मिक दृष्टीने आषाढ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कुलदेवीच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे आणि हा उपाय किती दिवस करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ महिना संपण्या अगोदर करायचा आहे. येत्या 24 जुलैला दर्श अमावस्या आहे, आषाढी अमावस्या आहे. तर या अमावस्येच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीच्या नावाने हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला एकूण 5 दिवस लावायचा आहे. या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एकूण 5 दिवस कंटिन्युअसली हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. कुलदेवीची पूजा केल्यामुळे आपल्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात, सुख समृद्धी वाढते, घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात. कारण कुलदेवी ही आपल्या कुटुंबाची आराध्य देवता जी आपल्या पूर्वजांनी पूजलेली आहे आणि म्हणूनच जर तिची पूजा आपण या आषाढ महिन्यामध्ये केली तर तिच्या कृपेने आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येत असते. आपल्या कुटुंबातील सदस्य एकत्र येतात, त्यांच्यात एकोपा वाढत असतो. तसेच हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबातील अडचणी या सुद्धा दूर होतात. दिव्याला धार्मिक कार्यामध्ये खूप महत्त्व आहे. दिवा हा प्रकाशाचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. दिव्याच्या प्रकाशामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या सुद्धा यामुळे दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. दिव्यासारखा लख प्रकाश आपल्या आयुष्यात आणि आपल्या घरात यावा यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरात चोहोबाजूनी धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. आता हा दिवा लावला आणि लगेच आपल्या घरामध्ये पैसा येईल असं नाही, पण आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी आपण कष्ट सुद्धा करत असतो. या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं आणि म्हणून हा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्याला कष्ट तर करायचेच आहेत, पण त्यासोबतच कष्टाला नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच बऱ्याचदा आपण कष्ट आणि मेहनत करून सुद्धा आपल्या कष्टाला हवं तसं यश मिळत नाही आणि म्हणूनच आपली इच्छाही पूर्ण होत नाही. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय आषाढ महिन्यामध्ये आवर्जून करा. आषाढ महिना संपण्यापूर्वी असा एक दिवा जो आहे तर तो घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट, अडचणी येणार नाहीत. आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू आहेत तर त्या शत्रूंचा नाश होईल. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळावू प्रवृत्तीची लोक राहतात, ते आपल्या समोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईटच असते. आपल्याबद्दल नेहमी ते वाईट विचार करत असतात, आपलं कसं वाईट होईल यासाठी ते प्रयत्न सुद्धा करत असतात. तर अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आता हा उपाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी आज केला तरीही चालेल किंवा उद्यापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. फक्त हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत जी वेळ असते या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच आपल्याला या वेळेमध्ये दिवा जो आहे तर आपण तो लावला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा घेता आला तर आवर्जून कणकेचा दिवा घ्या, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांपेक्षा पवित्र मानला जातो. पण तुम्हाला कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला पाहून घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला किंवा खराब झालेला दिवा घेऊ नका. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स सुद्धा आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर या स्वस्तिकावर आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर तेच घालायचं आहे आणि जी कलाव्याची वात आहे, ज्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं किंवा कलाव्याचा धागा सुद्धा म्हटलं जातं, तर त्या रक्षासूत्राची तुम्हाला वात लावायची आहे. त्या रक्षासूत्राच्या धाग्यामध्ये एकूण 7 धागे असतात आणि या 7 धाग्यांचा जो एक धागा आहे तर तो आपल्याला बनवायचा असतो, ज्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण त्याची वात लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. आता ही वात लावल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये लावत असता तो दिवा सोडून तुम्हाला आणखीन एक हा दुसरा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. शक्य असेल तर आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तिच्या समोर तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करा. जर नसेल तर तिथे जागा, तर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर लावला तरी सुद्धा चालेल. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. एक कमळगठ्ठ्याचं बी असतं तर ते कमळगट्टा बी सुद्धा या लक्ष्मीचं आसन याला मानलं जातं, तर ती कमळगट्ट्याची बी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. कमळगट्ट्याची बी कुठे मिळेल तर अगदी तुम्हाला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला अगदी सहजच 10 रुपयांना ही कमळगट्ट्याची बी जी आहे तर ती मिळून जाईल. तर तिथून तुम्हाला ती आणायची आहे आणि दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर 2 हिरव्या वेलची ज्या असतात तर त्या सुद्धा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि एक फूल असेल तर फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवार्ण मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. चुकून जर दिवा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही उद्या गुरुवारपासून करायला सुरुवात केली तर तुम्हाला कंटिन्युअसली 5 दिवस असाच दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. 5 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये इतके सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील की तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या कुठेतरी थांबायला सुरुवात होईल, घरात सुख समृद्धी येऊ लागेल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता हा दिवा तुम्ही एकूण 5 दिवस लावणार आहे तर मग तुम्हाला जो तुम्ही कमळगठ्ठ्याची बी टाकलेली आहे तर ती तुम्हाला तीच ठेवायची आहे. जे 2 लवंग असणार आहेत तर ते सुद्धा तुम्हाला दररोज बदलायचे आहेत आणि दिव्यामध्ये जी कलाव्याची वात आहे तर ती सुद्धा तुम्हाला दररोज बदलायची आहे आणि दिवा हा तुम्ही तोच वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.